ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शिवसेना शिंदे गट कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या शिवा नावाच्या बॉडीगार्डने नेरळ येथे एका व्यक्तीला मारहाण केली असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे. बॉडीगार्डने भर रस्त्यात एका व्यक्तीला मारहाण केल्याचा व्हिडिओ ठाकरे गटाने एक्सवर पोस्ट केला आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. मारहाण करणारा तरुण माझा बॉडीगार्ड नाही असा दावा थोरवे यांनी केला आहे. यावेळी मारहाण झालेला माझा नातेवाईक असल्याचेही त्यांनी सांगितले आहे.
आपल्या बॉडीगार्डांकडून मारहाण करण्यात आला असं आहे, ठाकरे अ, गटाकडून खुला हे करण्यात ट्विट करण्यात आलेलं आहे. गुंड पाळतात अशा प्रकारचा आरोप अ, झालेला आहे.
परवा नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे. जे काही आता सोशल मीडियावर मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतो आहे त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे. दोन्हीही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी, त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे, माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारलं आहे तो माझा काही ना बॉडीगार्ड वगैरे नाही आहे. परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. माझं ठाकरे गटाला जाहीर आव्हान आहे की जो ज्या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कार्यकर्तासुद्धा माझा नातेवाईक आहे, तो ठाकरे गटाचा पण तो कार्यकर्ता नाही, परंतु आम्हाला बदनाम करण्यासाठी ठाकरे गटाने केलेलं हे षडयंत्र आहे.